नमस्कार. महाराष्ट्रात किती औष्णिक वीज प्रकल्प आहेत? तर या प्रश्नाचे उत्तर ऐकण्याआधी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ऑप्शन ए 1, ऑप्शन बी 2, ऑप्शन सी 8, ऑप्शन डी 10. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी 10. प्रश्न क्रमांक 2, भारतातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता? ऑप्शन आहे ए कोयना जलविद्युत प्रकल्प, ऑप्शन बी खोपोली जलविद्युत प्रकल्प, ऑप्शन सी व्हॉल जलविद्युत प्रकल्प, ऑप्शन डी राधानगरी जलविद्युत प्रकल्प. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए कोयना जलविद्युत प्रकल्प. प्रश्न क्रमांक 3, महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कुठे आहे? Option A Khopoli, option B Radhanagari, option C Koyna, option D Satara. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए खोपोली. यानंतरचा प्रश्न आहे, क्षमतेनुसार भारतातील सर्वात मोठ्या अणुऊर्जा केंद्राचे नाव सांगा. तर ऑप्शन आहे ए तारापूर, ऑप्शन बी काकरापार, ऑप्शन सी कैगा, ऑप्शन डी कुडनकुलम. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी कुडन.